देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली, त्या हत्या करणाऱ्याच्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी या निषेधार्थ ग्रामपंचायत कार्यालय येथील कामकाज तीन चार दिवस बंद ठेवण्यात आलेले आहे. तरी याची सर्व जिल्ह्यातील, राज्यातील ग्रामपंचायतने असेच निवेदन देऊन कामकाज बंद ठेवावे व आपल्या भाऊला न्याय मिळावा. त्यांच्या आईचं जे काळीज आहे ते काळीज काय म्हणत असन, जीव काय म्हणत असन, त्यांच्या नजरेसमोर त्या भावाची जर तिच्या लेकराची हत्या केली आणि ती जर त्या आई देखत होत असली तर ही आपल्या राज्याला शोभनीय नाही. आपलं फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे, इथे संविधान आहे आणि या संविधानावर हा देश चालतो. इथं जर अशा दिवसाढवळ्या खून होत असेल तर त्या आरोपीला नक्कीच फाशी व्हावी, ही मी ग्रामपंचायतच्या वतीने सरकारला, प्रशासनाला मागणी करतो आणि आमच्या गावकऱ्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि भावाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.